Anandnagar M I D C परिसरातील कामगारांच्या विविध मागण्यांसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या कामगार सेलच्या वतीने भव्य बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बाईक रॅलीच्या माध्यमातून एम I D सीतील कंपन्यांना कामगारांच्या हक्काबाबत निवेदन देण्यात आलं. शनिवारी सकाळी सुदामा हॉटेल येथून या बाईक रॅलीला सुरुवात झाली. शेकडो कामगार दुचाक्यांवर स्वार होऊन या बाईक रॅलीत सहभागी झाले. कामगारांना न्याय मिळावा, कामगारांच्या कायद्यांचं पालन व्हावं अशा विविध मागण्या यावेळी करण्यात आल्या. या प्रमुख मागण्यांचं निवेदन एम I D सीतील विविध कारखानदारांना देण्यात आलं. ही संपूर्ण मोहीम राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट कामगार सेलचे जिल्हा अध्यक्ष प्रमोद बोराडे यांच्या नेतृत्वाखाली पार पडली. या बाईक रॅलीत कामगारांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला.
एक मेला कामगार दिन होता, तसेच महाराष्ट्र दिन होता. त्यानिमित्त आम्ही एक मेला कंपन्या बंद असल्यामुळे व दोन तारखेला शुक्रवार असल्यामुळे आज तीन मे रोजी एक कामगारांसाठी एक रॅली आयोजित केलेली आहे. आमची एम I D सीतल्या कंपन्यांना एवढी एकच मागणी आहे का जे कामगारांच्या बेसिक गोष्टी आहेत त्यांना पी एफ भेटलं पाहिजे, ई एस I भेटलं पाहिजे, कामगार कायद्याचे अंमलबजावणी झाली पाहिजे. या गोष्टींसाठी एक निवेदन पण आम्ही रॅली काढले काढत आहोत. आमची कोणत्याही कंपनीच्या विरोधात रॅली नसून कंपनीने व्यवस्थापनांना एक हे करायचे का तुम्ही कामगारांकडे लक्ष द्या. आज तुम्ही कामगारांच्या जीवावर एवढे मोठे झालेत तर कामगारांना साठी तुम्ही पण माणुसकीच्या हेतूने कामगारांना न्याय द्या. कामगार कायद्याचे पालन केले पाहिजे. आता बऱ्याच कंपन्या आठ तासाच्या ऐवजी बारा तास ड्युटी करतात. आठ तासाची ड्युटी असून त्या वरच्या चार तासाचा ओव्हरटाईम भेटले पाहिजे. आठवड्याच्या सुट्टी द्यायला पण कंपन्या हे करतायत, बोनस भेटला पाहिजे. हा, आज या एवढ्या मोठ्या M I D C M I D सीकडनं मागणी आहे, वॉशरूम नाही, बस सेवा नाही, बेसिक बऱ्याच गोष्टी आहे. एम I D C झाली आहे मोठी, कंपन्या मोठी झाली आहेत, पण कामगार आहे तिथंच राहिलेला आहे. हा, आणि दुसरा म्हणजे आज तुम्ही सांगा, बाहेरून कॉन्ट्रॅक्टर येतात, नाशिकवरनं कॉन्ट्रॅक्टर येतो, पुण्यावरनं येतो, दिल्लीवरनं येतो, आणि अंबरनाथच्या कॉन्ट्रॅक्टरला काम नाही भेटत. ही पण आमच्या या रॅलीच्या निमित्त प्रमुख मागणी आहे का अंबरनाथमधले ठेके आज समजा एखाद्याचा काय प्रॉब्लेम झाला, एखादा पी एफचा प्रॉब्लेम होता, ठेकेदार नाशिकचा होता, त्याच्यासाठी नाशिकला जावं लागलं त्याला, सानपाड्याला ऑफिस आहे, सानपाड्याला जायला लागतं. एक दिवसाच्या सुट्टीचा प्रॉब्लेम असतात बोलतात ऑफिसला या, हे कुणी चालवले? तुम्ही स्थानिक ठेकेदारांना काम दिले पाहिजे. ही पण आमची या माध्यमातून प्रमुख मागणी.
यावेळी प्रमोद बोराडे, ठाणे जिल्हा अध्यक्ष कामगार सेल ग्रामीण, आशुतोष पाटील तालुका अध्यक्ष कामगार सेल, विनय मिश्रा प्रदेश सचिव, प्रशांत पाटील उपाध्यक्ष ठाणे जिल्हा, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष सदाशिव पाटील, महाराष्ट्र मजदूर सभेचे अध्यक्ष दादासाहेब पाटील, आमा संस्थेचे अध्यक्ष उमेश तायडे, माजी नगरसेवक धनंजय सुर्वे, माजी नगरसेवक सचिन पाटील यांच्यासह इतर पदाधिकारी आणि कामगार व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खरं म्हणजे या ठिकाणी आता जवळपास चौदाशे कंपन्या आहेत या आनंदनगर एम I D सीत, पण या ठिकाणी एवढी बोंबाबोंब चालली, कामगारांची पिळवणूक जी चाललेली आहे. आता बोराडेंनी सांगितलं आमचं काम खरं म्हणजे काम हे आठच तासच असलं पाहिजे, बारा बारा तास राबवता तो, आणि मिनिमम वेजेस जो आहे सरकारी ॲक्टप्रमाणे तो काय ठिकाणी राबवलाच जात नाही आणि दादागिरी केली जाते. एखाद्याचं काय दोन दिवस आला नाही लगेच त्याला कामावर काढून टाकणं म्हणजे कुठेतरी त्याला दादच मिळत नव्हती. म्हणून हे आमचे जिल्ह्याचे कामगार सेनेचे अध्यक्ष प्रमोदजी बोराडे यांनी एक चांगली कामगारांसाठी आजचा दिवस आणि हा मोर्चा म्हणा जनजागृती कामगारांची ही या ठिकाणी दिसत आहे आम्हाला. आम्ही त्यांच्या बरोबर आहे. खरं म्हणजे अण्णानगरमध्ये एवढ्या मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत आणि त्या ठिकाणी आता ज्या वेळेला एम I D C शेतकऱ्यांची जागा पाटील साहेब जेव्हा एकवार झाली त्यावेळेला ते मोठे मोठे जी आर काढले होते सरकारने त्यावेळच्या, का कामगारांना पंधरा टक्के स्थानिकांना आपण नोकऱ्या देऊ. अहो इथे एक दोन टक्के पण नाहीत, सगळी आसपासचे लोक कॉन्ट्रॅक्टमध्येच काम करतात. आणि दुसरी गोष्ट त्यांनी सांगितली बोराडे आठवून का या ठिकाणी ज्यांच्या जमिनी गेल्यात त्यांना कामं मिळाली पाहिजेत, त्यांना कॉन्ट्रॅक्ट मिळाले पाहिजे, किंवा अंबरनाथ शहरातल्या आसपासचे कोणी असतील, बदलापूर असेल, उल्हासनगर असेल, अंबरनाथमधले कॉन्ट्रॅक्टर असतील, अशा लोकांना या ठिकाणी कामं मिळाली पाहिजेत ना. नाशिकहून कॉन्ट्रॅक्टर, पुण्याहून कॉन्ट्रॅक्टर, मुंबईहून कॉन्ट्रॅक्टर, अरे एक कुठला नाही चालले, असं खपून घेतलं जाणार नाही. हा तर इशारा आहे आमचा, पण जर जास्तच होत असेल तर मग आम्हाला उतरावं लागेल. हा तो इशारा आहे मोठ्या मोठ्या कंपन्यांना. सरळ सरळ कामगारांना दादगिरी खपवून घेतली जाणार नाही. आणि असे कुठलेही कामगार जर अशी वेळ येत असेल तर त्यांनी आमच्या बोराडे साहेबांजवळ दाद मागावं, आम्ही त्यांच्या बरोबर आहोत.